आहे 7:20 झालेले आहे, 10 मिनटं घड्याळ पुढे आहे. तर पडदे काढून घेते पहिले, म्हणजे कसं आहे मग कपडे धुवून टाकता येईल. आणि मग हे पूर्ण हॉल आहे मेन, तुम्हाला क्लीन करायचं आहे. तर पडदे काढून घेते. पिल्लू अजून झोपलेलंच आहे, तोपर्यंत कपडे जरी धुवून झाले तर खूप होऊन जातं, म्हणजे तो पाणी वगैरे बाहेर खेळायला येणार नाही. आणि पडदेही धुवून जवळपास 2-3 महिने झालेले आहे आणि खराबही झालेले आहे. आणि क्लीन केल्यानंतर थोडंसं फ्रेशही वाटतं. तुम्हाला मी डायरेक्ट क्लीन केल्यानंतर रूम दाखवते आणि आत्ता तुम्ही बघू शकते कशी दिसते. आणि क्लीन केल्यानंतरही दाखवणारच आहे, तेव्हा कोणते बदल होतो तुम्ही सांगा आणि कशी वाटते तेही सांगा. आणि डीप क्लिनिंग मी दिवाळीच्या वेळेस केलेली. त्यानंतर डीप क्लिनिंग म्हणजे वरचेवर जे जाळे वगैरे तयार होतात ते काढले जातात. वाजलेले आहेत 10. पिल्लू पण उठला, मला कपडे धुईपर्यंत तर कपडे वगैरे धुतले, त्यानंतर त्याला खाऊ पिऊ घातलं. तर आता झटकून घेते, जाळे वगैरे काढून घेते आणि पूर्ण रूम हे फोटो वगैरे पण काढायचे आहे, हेही साफ करायचे आहे. देवघर बघल, आज जर टाईम भेटला तर देवघरही पूर्ण क्लीन करून घेणार आहे, नाही तर मग देवघर उद्या करेल. तर पहिले क्लीन करते आणि मग तुम्हाला दाखवते कसं क्लीन करणार आहे. पुन्हा फॅन पण साफ करायचा आहे, खूप खराब झालेला आहे. व्हाईट तर लवकरच खराब होऊन जातो. तर चला तर मग पहिले क्लिनिंग करू. ते पिल्लूचं काय चालू आहे ते बघा, सगळे सॉक्स काढून घेतलेले आहे आणि हे त्याला लावायलाच लागतं. त्यामध्ये 32 काहीतरी मंत्र आहे, मी मागे एकदा पण सांगितलेलं याचंवालं. हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज मी करते आहे हॉलची पूर्ण डीप क्लिनिंग करायची, खूप धूळ झालेली आहे आणि सर्व रूमच जवळपास क्लीन करून घेणार आहे. किचन 2 दिवस जातच मला, मी तुम्हाला कालही सांगितलं कालच्या व्हिडिओमध्ये. तर किचन मस्त फ्रेश झालेलं आहे. तर आता हॉल क्लीन करते. तर हे फोटो काढून घेते छत्रपती शिवाजी महाराजांचं, म्हणजे त्याच्या मागे काही जाळे वगैरे असेल तर तेही काढले जाते. आणि क्लिनिंगचं मेन म्हणजे रिझन काय आहे की गुढीपाडवा येतो आहे, पिल्लूचा बड्डे आहे आणि आम्हाला सुतू पण पडलेलं होतं, तर मग क्लिनिंग करावंच लागते, सगळ्यांनाच माहीत असेलच असं असल्यानंतर. आणि मेन म्हणजे तसंही मला गुढीपाडव्याची करायचीच होती. तर सर्वात आधी सर्व जाळे काढून घेते भिंतीचे वरचे, आणि जे हे माझ्याकडे आहे तर त्याने कसं होतं ते पुढे बघा तुम्ही, असं त्याला धागे सरळ आहेत ना, तर जाळे पटकन निघतात, झाडूपेक्षाही यांनी पटकन निघतात. आणि धूळ जर आतमध्ये गेलेली असेल ह्या क्लिपांमध्ये किंवा मग वरती, तर तीही लवकर निघून येते. अटकलेले जाळे वगैरे असेल तर पटकन निघतात. तर त्या भिंतीचे धूळ काढून घेतले मी जाळे वगैरे. तर इकडचं मला आठवण नाही राहिली, इकडं फ्रेम वगैरे लावलेली आहे ते काढायची, कॅलेंडर वगैरे आहे तर तेही काढून घेतलं. म्हणजे कसं पूर्ण रिकामं केलं ना तर पटपट कामही होतात आणि जाळे व्यवस्थित निघून जातात. तर सगळे काढून घेते एक एक करून एक एक भिंतीचे. आणि हे झुंबर जे आहे तर ते नाही काढता येणार, ते खूप वरती आहे आणि यांनी धाग्याने बांधलेलं आहे. ते मी घरी बनवलेलं आहे स्वतः तेव्हा लग्नाच्या वेळेस, त्यानंतर नाही बनवलं. आणि साईबाबांची फ्रेम तिकडं लावलेली आहे, तीही काढायची आहे. इकडं कसं लावायला जागा नाही आहे पूर्वेकडून ना, पूर्वेकडे सर्व फोटो लावावं लागते ना, तर इकडं ती फ्रेम लावण्यासाठी जागा नाही, त्यामुळे मग मी ती तिकडे लावलेली आहे. आणि ह्या दिशेला तर नाही लावू शकत बाकीच्या.
आणि कसं खिळे पण जास्त ठोकलेले नाही आणि त्याला कसं फ्रेम काचेची आहे आणि चांगला खिळा पाहिजे, नाही तर आपण जे चिटकवायचे लावतो त्याच्यावरती नाही राहणार. त्यामुळे मग मी ती नाही तिकडेच लावलेला आहे यांनी तो. आणि इथंही सर्व जाळे काढून घेते. त्यानंतर ते मी काढलं तर पिल्लू लगेच लागला रडायला, तर पुन्हा लावून देते. हे जे की होल्डर आहे ते धुवून काढणार आहे, ते मायक्रोमचं आहे, तर ते काय धुतल्यानंतर काही होत नाही, तेही मीच बनवलेलं आहे. त्यानंतर दरवाजाचेही जाळे काढून घेते. ते लागत नव्हतं, त्याचं वायर काहीतरी लूज झाली वाटतं. तर पिल्लूचं चाललं होतं लावून दे लावून दे, लावूनच दिलं मी, तरीही ते चालत नव्हतं. शेवटी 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 लागलं कसं तरी. त्यानंतर इथं जे दरवाजा आहे दरवाजाचे जाळे काढून घेते, कारण तोही मला पुसून काढायचा आहे. आणि जे खाचेंमध्ये जाऊन बसतात ना जाळे, तर या मॉपने व्यवस्थित छान असे निघून जातात. तर फायनली फॅनचेही काढून घेते. म्हटलं यांनी ट्राय करून बघते, दरवेळेस मी कपड्यांनीच पुसून घेते, तर म्हटलं बघू याने निघतायत, तर चांगले निघाले, कारण त्याला हाईटही आहे आणि मग हातही पुरत नाही इतक्यावरती. तर व्यवस्थित सर्व जाळे काढून घेतले फॅनचे. तर एवढं सर्व व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो मेन म्हणजे, आणि एवढं सगळं दाखवताही येत नाही. जरी तुम्हाला वाटत असेल की 10-15 मिनटाचा व्हिडिओ असतो, पण पूर्ण त्यामध्ये दिवसभराची मेहनत असते, दिवसभराचं काम एका व्हिडिओमध्ये सांगायचं असतं. आणि पूर्ण कसं केलं काय केलं तरी जे थोडक्यात आहे तेच मी सांगते, कारण एवढा मग खूप मोठा 20-30 काय 25-30 मिनटाचा व्हिडिओ होईल आणि एवढा मोठा व्हिडिओ पण कोण बघणार ना, तर शॉर्टकटच सांगते. तर यांनी खरंच व्यवस्थित निघालं. आणि ते आणखी एक भेटतं बघा, असं वाकडं तोंड असतं समोर आणि त्याला खाटी सरळ असते, फॅनच क्लीन करण्यासाठी भेटतं. ते मी मेशोवरती बघितलं होतं, पण मी काही ऑर्डर नाही केलं. ते जर घेतलं ना तर खरंच इझी होऊन जाईल फॅन साफ करण्यासाठी. आणि कसं मग यांनाही टाईम नसतो, त्यांना जेव्हा टाईम भेटेल तेव्हा ते करतातच, पण एवढा वेळ भेटतच नाही का फॅन वगैरे साफ करायचं. साफ करायचं म्हटले पूर्ण धूळ खाली पडते, मग पुन्हा फरचीही पुसावं लागते, तर तेवढा वेळ त्यांच्याकडेही नसतो. जरी बाकीचे कामं भरपूर असतात, त्यामुळे मग मी ते घेणारच आहे आणि तुमच्यासोबत शेअर नक्कीच करेन घेतल्यानंतर. आणि इथं पिल्लूचं बघा काय चालू आहे ते खिडकीमध्ये, तर खिडकीचे जाळे काढून घेते. तर त्याला आंघोळ घालायची बाकी आहे, म्हटलं एकदा जाळे वगैरे झटकून घ्यावं आणि त्याला आंघोळ घालून झोपवता येईल, म्हणजे मग बाकीचं मी क्लीन करेल, कारण त्याच्या अंगावरची थोडीफार धूळ पडली तर मग पुन्हा नको म्हटलं. तर खिडकीचेही जाळे वगैरे धूळ ती काढून घेतली, तर यांनी व्यवस्थित निघत होती. तर म्हटलं चला याचाही उपयोग झाला. तर बघा पिल्लूची गडबड चालू होती आणि त्याच्या डोक्याला लागलेली काठी, तर तो ऐकतच नाही, काय करणार आहे. आणि वेट करत बसलं ना तर त्याच्यासोबत मग तेवढा वेळ जाणार नाही, कारण एवढी रूम क्लीन करायची म्हणजे टाईम लागतोच. त्यानंतर सर्व जाळे काढून झालेले आहे वरचे. तर तुम्हाला ही फ्रेम मी आधी दाखवली होती, ती वरती लावलेली तेव्हा, आता जवळून दाखवते. तशी साईबाबांची फ्रेम आहे, खूप छान आहे आणि मला खूप आवडते ती, मी बनवूनच घेतलेली आहे ती तेव्हाच. तर त्याच्यावरती धूळ आहे, तर मी म्हटलं पुसून मग त्याला बेडरूममध्ये ह्या फ्रेम ठेवता येईल, म्हणजे मग इकडे झाडून पुसून घेतलं ना तर मग व्यवस्थित सर्व लावता येतं. तर एकदा त्याची धूळ पडून जाईल म्हटलं खाली, म्हणून मग आधी मी झाडून पुसायचं बाकी ठेवलेलं आहे. तर ही फ्रेम पुसून काढते आणि ती श्रीकृष्णाचीही दाखवते, तीही खूप सुंदर आहे. आणि मेन म्हणजे तिला काचा नाही, 3D आहे ती आणि खूप छान आहे. जेव्हा मी प्रेग्नंट होते तेव्हा आम्ही घेतलेली, असंच तेव्हा हस्तकला का काहीतरी लागलेलं होतं त्यावेळेस घेतलेली. आणि ही छत्रपती शिवाजी महाराजांची जी आहे तर तीही आमच्या लग्नामध्ये गिफ्ट आलेले आहे, यांच्या फ्रेंडने दिलेले आहे. तर तीही पुसून घेते आणि ती थोडंसं ती लावून लावून अशी वाक पडलेला आहे. जशा पद्धतीने आम्ही लावतो ना त्याच पद्धतीने तिला वाक पडलेला आहे. भरपूर मोठी आहे आणि छानही आहे. तर तीही पुसून घेते. धूळ भरपूर साचते आणि उन्हाळा म्हटलं ना तर धूळ ही येतेच आणि आणखी उडते. त्यापेक्षा मग कसं रूम क्लीन केली ना तर फ्रेशही वाटतं आणि थंडही. फरशी तर रोज पुसते मी आता, कारण की पहिले रोज पुसते, फक्त थंडीमध्ये पुसत नाही. आणि बघा पिल्लू, मी मग मध्ये पाणी आणलं होतं या फ्रेमच्या पुसण्यासाठी, तर तोही तो दुसरा आंघोळीचा मग घेऊन आला.
काच नाही आहे, बिना काचेच्या आहे. आम्ही 350 रुपयाला घेतलेली, पण खूप छान आहे. जेव्हा पिल्लू मी प्रेग्नेंट होते ना तेव्हा घेतलेली, मस्त आहे, मला तर खूप आवडते. आणि मेन म्हणजे फुटाय तुटायचं काही टेन्शन नाही आणि दिसायला पण खूप सुंदर आणि वॉटरप्रूफ पण आहे. हिला पण काच नाही, पण जी साईबाबांची आहे हिला काच आहे. ती बनवून घेतलेली, ती पण 350 का 400 रुपयाची आहे. माझ्याकडे होती, पण ती असंच आम्ही सामान शिफ्टिंगमध्ये फुटून गेलेली साईबाबांची, मग ही मी बनवून घेतलेली आहे वापीला असताना.
तर आता छान असे पुसून घेते आणि तुम्ही बघू शकता किती मस्त दिसते, म्हणजे बाळकृष्ण आहेत ते, पण दिसतानाच एकदम प्रसन्न वाटतं. तर मग आता तुम्हाला इथं दिसतच असेल.
तर आता पूर्ण जाळे वगैरे काढून झालेलं आहे, फक्त देवघर खाली घ्यायचे, पण पिल्लूचं हे असं काम असतं, तुम्हाला दिसत असेल पाठीमागे. तर त्यामुळे आता हे फोटो मी बेडरूममध्ये नेऊन ठेवते, त्याला आंघोळ घालून झोपी लावते, झाडून घेते आणि त्यानंतर बघेल. आता टाईम पण झालेला आहे, 12 वाजले आहे. तर मग पुसून काढायचं आहे फक्त. मग नंतर फॅन पण ओल्या कपड्यांनी पुसायचं. मी फक्त याचे जाळे काढून घेतले आणि देवघर पण बघते जर आज होत असेल, कारण त्याला खूप वेळ लागेल, कारण पूर्ण देव क्लीन करायचे, देवघर पूर्ण साफ करायचं. बहुतेक उद्याच करेल, जर शक्य झालं तर आज करेल, बाकीची कामं करून घेते आज. बघू टाईम भेटला तर चांगलंच आहे, होऊन जाईल. तर आता पहिले तिला झोपी लावते, झाडून कचरा काढून क्लीन करते. तर हे बघा हे असे.
तर आता झाडून घेते, कचरा काढून घेते, म्हणजे कसं कचरा निघून जाईल. आणि त्यानंतर मग पिल्लूला आंघोळ घालायची आहे. तर वरचा सर्व कचरा खाली पडलेला आहे, तर तुम्ही बघू शकता खाली भरपूर धूळ, कचरा, माती वगैरे, जाळे वगैरे पडलेले आहे. तर सर्व काढून घेतलं. त्यानंतर आता पिल्लू झोपलेला आहे, त्याला आंघोळ घातली, झोपी लावलं आणि तो आता बेडरूममध्ये झोपलेला आहे. त्यानंतर म्हटलं तर देवघरही खाली देव काढून घेते. आधी नाही काढले कारण तो एकही देव कुठेच ठेवत नाही, एक इकडे एक इकडे असं करतो आणि त्यामुळेच मग मी हे देवघर आम्ही वरती लावलेलं आहे, नाही तर खालीच ठेवायला पाहिजे आणि देवपूजाही खाली व्यवस्थित करता येते. तर त्यानंतर मी तुम्हाला इथे दाखवते, एवढे सगळे कपडे धुतलेले होते, पडदे धुतलेले, त्यानंतर जाळी वगैरे धुतलेली आहे, जी खिडकीला असते ती जाळी धुतलेली आहे.
तर सर्वात आधी खिडकी तर साफ करून घेते. हा माझ्याकडे स्प्रे आहे, मी केक बनवण्यासाठी आणलेला होता. पण खिडकींच्या ज्या छोट्या छोट्या जागा आहे ना खाचांमध्ये, तर तिथं आपला हात पोचत नाही. हा पाणी मारलं ना तर मग ती घाण धूळ निघून येते, म्हणून मग ते मारून घेत होते आणि सगळीकडे मारून घेतलं. त्यानंतर पुन्हा म्हटलं एकदा कपड्याने स्वच्छ करून घेऊ. पाण्याचा ओला कपडा घेतलेला आहे आणि पूर्ण पुसून घेते. आणि ते समोरून उजेड चमकतोय ना, तर या बाजूने अंधार वाटतोय, त्यामुळे मग पडदा वगैरे टाकलेला असेल ना तरच व्यवस्थित दिसतं. तर मी पूर्ण खिडकी आता पुसून घेते आणि त्यानंतर खाली इथं पुसून घेतलं आणि त्यानंतर मग आता पाणी मारणार आहे वरती, कारण काय होतं काचेला ना लगेच पाण्याचे डाग पडतात, त्यामुळे मग पुन्हा एकदा स्प्रे मारून कोरड्या कपड्याने पुसून घ्यावं लागणार आहे. तर मग म्हटलं एकदा सगळी पुसून घेते, जी धूळ वगैरे आहे ते पूर्ण निघून आणि खूप धूळ येते बाहेरून, जरी खिडकी बंद असले ना तरीही. तर खाली इथं पुसून घेतलं असे रोज मी पोछा करताना पुसून घेतच असते.
देवघर पण साफ करून ठेवलेलं, आता लावून देते, कारण मग टेबल पुसायला बरं पडेल आणि मग फरशी पुसायची. जवळपास सर्व क्लीन झालेलं आहे, तुम्हाला दाखवते. खिडकीवर थोडंसं पाणी टाकायचं आहे म्हणून ते तिकडं उजेड येतो ना, त्यामुळे एवढं खास दिसत नाही. आणि फॅन पण बऱ्यापैकी निघाला आहे. नंतर हे पुसतीलच आल्यावर त्यांना जेव्हा टाईम भेटेल. आणि हा डोअर पण पूर्ण पुसून घेतला आहे आतून बाहेरून. तर हे बघा, हा पण पुसला आहे, गेट पण पुसलेला आहे. ही गुरुदेव दत्तांची फ्रेम आहे ती पण पुसून, हा वॉच पुसायचं राहिलं तेवढं पुसून घेते. आणि जवळपास आणि हे झुंबर तर यांनाच काढावं लागेल, ते मला काय काढता येणार नाही.
तर सगळं पुसून घेईपर्यंत, धुवून काढूपर्यंत पिल्लू उठला आणि फरशी पुसायची बाकी होती. तर त्यानंतर मग म्हटलं देवघर लावून देते, कारण तो खाली मग हे ओढ ते ओढ ओढण्यापेक्षा मग वरती लावून दिलं देतं. आणि त्याचाही तो खालचा ड्रॉवर एवढा व्यवस्थित आता बसत नाही, लूज झालेला आहे.
बघा आमचा पिल्लू लगेच उठलाय पहा, हे बा 1.5 तास झोपला फक्त, 1.5 तास पण नाही.
तर फरशी पुसायच्या आधी म्हटलं टेबल पुसून घेते, म्हणजे मग कसं धूळ वगैरे असं ना ते फरशीवर पडते नंतर मग फरशी पुसल्यानंतर. तर म्हणून म्हटलं आधी टेबल पूर्ण स्वच्छ पुसून घेते. आणि टेबल खरंच हा खूप चांगला आहे एकदम, म्हणजे त्याच्यावरती काच आहे पण दिसायला छान दिसतो आणि तो टिपॉय आहे, पण आमच्या मध्यभागी ठेवलाच जात नाही, आम्ही साईडलाच ठेवतो. पिल्लूचे खेळण्याचं असतं त्याच्यावरती जास्त करून, आणि पिल्लू चढून बसतो बस, बाकी काही जास्त यूज करत नाही, त्याचा होतच नाही, कारण मध्यभागी ठेवायला पिल्लूनी ठेवलं तर पाहिजे ना. आणि लहान मुलं असल्यावर असं मध्ये आधी काही सामान ठेवता येत नाही, ते साईडलाच ठेवावं लागतं. तर फायनली टेबल पुसून झालेला आहे. त्यानंतर म्हटलं आता लगेच फरशी पुसून घेते, म्हणजे सुकून जाईल आणि मग सामान लावायला तर पटपट सगळे कामं होऊन जातील. तर फरशी पुसते. तर इथं मी शक्यतो लायझोलच वापरते, त्याच्यामुळे माशा वगैरे झुरळे कमी होतात. आणि एक फिनाईल आणलेलं आहे ते वालकरचं, मी एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं, ग्रॉसरीचा व्हिडिओ केला होता, त्यामध्ये मी दाखवलेलं आहे बहुतेक. त्याने काय होतं झुरळं खूप कमी होतात शक्यतो आणि येतच नाही, त्यामुळे ते टाकते. आणि मस्त फरशी तर मी क्लीन केलेली आहे आता.
सर्व आवरले, फरशी वगैरे पुसून झाली, फक्त सामान लावायचे, पण पिल्लूला भूक लागली म्हणून द्राक्ष देते.
पिल्लूला लागली भूक उठल्यावर तर त्याला थोडीशी ग्रेप्स देते. थांब, मी देते, थांब. आणि त्यानंतर मग आंघोळ करून मग तुम्हाला दाखवते की ती पूर्ण क्लीन झालेली पूर्ण रूम ती.
आंघोळ केली, आता जवळपास 4:30 वाजलेले आहेत. तर सर्व सामान लावायचे तुम्हाला दाखवते मी. एकदम फ्रेश वाटते क्लीन केल्यानंतर. पूर्ण रूम दाखवते आणि लावल्यानंतरही दाखवेल. आणि पिल्लूचं काय चालू आहे तेही दाखवते, बॅक कॅमेऱ्याने दाखवू लागेल. तर मस्त छान असं क्लीन केलेलं आहे देवघर पण. फक्त देवांचे देवघरातलं जे फोटो आहे ते क्लीन करायचे बाकी राहिले. तर खिडकी छान निघाली, बाहेरच्या साईडने व्यवस्थित निघाली. आणि हे बघा पिल्लूच इथं काय चालू आहे. काय करतो रे? असाचा मेकअप पण नाही केला, गंध केसांना तेल वगैरे काहीच लावलेलं नाही आहे. तर आता पूर्ण अशी मस्त छान अशी रिकामी रिकामी रूम दिसते. इकडं घड्या पण नंतर मी पुसून काढलं. आणि ही आहे महाराजांची फ्रेम देवदत्तांची, मस्त त्यात मंत्र लागतं, मी आधीही सांगितलेलं आहे तुम्हाला.
त्यानंतर आम्हाला लागली भूक, म्हटलं आता काय बनवू, पिल्लूलाही काहीतरी बनवायचं होतं. इथं मस्त पोहे बनवले आणि कारभारी पण येतील म्हटलं, त्यांनाही भूक लागते आल्यानंतर. तर हे देव मी मस्त इथं क्लीन केलेले आहे. आणि ही मूर्ती मला थोडीशी जास्त व्हाईट झाल्यासारखं वाटतंय, काय माहीत, तुम्हाला जर माहीत असेल तर सांगा. मी ती तुळजापूरला गेले होते तेव्हा आणलेली आहे, पण बाकीच्या मूर्तीपेक्षा ती थोडीशी वेगळी दिसते, म्हणून म्हटलं मग ओरिजिनलच दिली तर असणारच ओरिजिनल. आणि पिल्लूनी बघा हे धूप कसं इथं आणून टाकले. इथं दिवाही क्लीन केलेला आहे, अगरबत्तीचं स्टँड, सर्व देवच बाकी होते क्लीन करायचे, तर ते हे क्लीन करून घेतलं. आणि ही साईबाबांची मूर्ती आहे, ती एवढी क्लिअर निघतच नाही, कारण ते कसं ते काय म्हणतात ते कोणतं संगम रवरीमध्ये आहे ना, त्यामुळे ती एवढी जशी फ्रेश व्हाईट होती ना तशी निघतच नाही. तर फायनली इथं माझं देवघरही व्यवस्थित छान असं क्लीन करून झालेलं आहे. आणि मस्त असं मी दिवा अगरबत्ती धूप पण लावलं, संध्याकाळची पूजाही केलेली आहे. तुम्ही ते बघू शकता, मस्त छान असं प्रसन्न वाटते. आणि आता राहिले ते फक्त पडदे लावायचे, तर आता म्हटलं पडदेही लावून घेऊ. आणि पिल्लूचं इथं बघा कसे कुटाने चालू असते. शक्यतो मी चेअर म्हणून हॉलमध्ये ठेवतच नाही, बेडरूममध्येच ठेवून देते साईडला, म्हणजे तो तिथे जात नाही. तर आता पडदे लावून घेते व्यवस्थित असे सर्व. आणि तुम्ही इथे बघू शकता एकदम चकाचक असं जाळी किती चकाचक निघली आहे, खिडक्या एकदम चांगल्या दिसत आहे आणि फ्रेशही वाटतं. रूम क्लीन केल्यानंतर तर मस्त फ्रेशही वाटत होतं आज क्लीन केलं तर. आणि कामही भरपूर झालं, भरपूर थकले मीही, कारण कंटिन्यू बुधवारच्या हां आदल्या दिवशी फक्त मी बेसिन वगैरे क्लीन केलेलं वॉशरूमजवळचं. तर बुधवारपासून कंटिन्यू काम चालू आहे. बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आहे आज, तर आजपर्यंत काम चालू आहे. तर म्हटलं तरी म्हणजे किती दिवस झाले, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, 5 दिवस झाले तसं कंटिन्यू काम चालू आहे. कारण किचनमध्ये खूपच वेळ लागतो एवढं सगळं लावण्यासाठी, व्यवस्थित सेट करण्यासाठी, भांडे वगैरे. आणि रोजचे कामं तर वेगळेच असतात, कपडे धुणं, फरशी पुसणं ते तर बाकीचे वेगळेच असतात. तर इथं मी पडदे लावून देते, 4 पडदे आहे पण ते एक एक घालावं लागतं, कारण ती नळी थोडीशी मोठी आहे आणि पडद्यांची ते छोटंसं छोटं आहे. तर पिल्लू तोपर्यंत तिथेच बसून जाणार, तू काही कर मी इथेच बसणार.
तू जे काम करते ना तेच मला करायचं असं त्याचं म्हणणं असं. मी पीठ जर कणिक भिजवत असले ना तो तेच करायचं म्हणणार. त्यानंतर पोळ्या सॉरी चपाती जर करत असले ना तर त्याचं छोटं पोळपाट लाटणं तेच त्याला लागतं. तर फायनली पडदेही लावून झाले आणि सर्व रूमही क्लीन झाले एकदम चकाचक. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे ही एक चेअर ठेवलेली आहे, जी छत्रपती शिवाजी महाराजांची फ्रेम होती तीही लावून दिली, तिला हार जो असतो तोही घालून दिला. देवघरे व्यवस्थित छान असं झालेलं आहे. इकडे हे कपडे अटकवलेले असतात. त्यानंतर हे की होल्डर आहे तेही तुम्ही इथे बघू शकता, मी धुवून काढलेलं आहे आणि सर्व जवळपास इथं क्लीन केलेलं आहे. इकडं हा पडदा आहे, हाही धुतला, फक्त झुंबर व्यवस्थित साफ नाही झालेला. आणि हे फ्रेम आहे ही तुम्हाला मी आधी दाखवलेलीच आहे. तर असं हे पूर्ण रूम क्लीन झालेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. मस्त एकदम छान प्रसन्न वाटतंय आणि एकदम मस्त वाटतंय, फ्रेशही वाटतंय. आणि रूम क्लीन केली ना तर आपल्या मनालाही प्रसन्न वाटतं, घरामध्ये एकदम मस्त वेगळंच पॉझिटिव्ह एनर्जी येते. तर असा एकदम आजचा छोटासा व्हिडिओ होता. जर कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.